अ, मित्रांनो, आताच आपण एक अ, गट बघितला, अ, म्हणजे एकोणसाठवा गट आणि खरोखर अक्षरशः अ, दुसरा नंदी आणि अ, अतिशय कमी वेळामध्ये आपल्या मथुरसोबत, बिंजोडचा भाषा मथुरसोबत पळाला आणि खरं तर अ, यामागे संपूर्ण मेहनत बोला, त्यांच्या टीमची बोला, सचिन सचिन शेट कोलेकर यांची बोला. आज अ, कमी वेळामध्ये म्हणलं तर वाटतं दहा ते बाराच मैदानं झालेत. आपण अ, मैदानामध्ये बघितलं, प्रत्येक मैदानामध्ये असं नाही की अ, अ, गट गट म्हणजे असा फेल होतो किंवा सेमी फेल होतो, कुठं ना कुठेतरी तासाला लागते, पण गाडी एक नंबरलाच उतरते. आज अशीच गाडी पळाली मथुरची आणि रायबाची. अ, पहिल्यांदा शेठ तुम्हाला कॉ अ, अभिनंदन आणि आजच्या या गाडीच्या स्पीडबद्दल सांगा ना.
धन्यवाद.
अ, नाव सांगा ना तुमचं.
नाव शुभम भगवान भोसले.
आणि आजची आपली गाडी पळाली मथुरची आणि रायबाची, एक अ, अतिसुंदर असे स्पीड लागला आणि खरं तर संपूर्ण प्रेक्षक बघतच राहिले, असं स्पीड लागला. सांगा ना स्पीडबद्दल काय वाटतंय?
स्पीड भरपूर लागलं, पण पहिल्यांदा गाडी सुटून आली तरी दुसऱ्यांदा पण गाडीला स्पीड चांगलं भरपूर लागलं.
हम्म. अ, दादा बघा, त्रेपन्नमध्ये त्रेपन्न गटामध्ये गाडी होती, पण अ, असं म्हणजे वाटलं सगळ्यांना की स- सर्वात शेवटी सोडतील, कारण का पहिले दमून आलेले असतात, पण लगेच तुम्ही निर्णय घेतला आणि लगेच सोडली, तरी पण त्या स्पीडनी आपल्याला गाडी बघायला भेटली. आता आपण बघतोय रायबा दुसरा असेल ना?
हो, दुसरा आहे.
दुसरा आहे आणि आत्तापासून म्हणजे खूप सारे नंदींचे बोला किंवा मालकांचे स्वप्न असतात की मथुरसोबत पळायचं आणि कमी कालामध्ये आज आपला रायबा अ, संपूर्ण महाराष्ट्रावर चर्चेत येतोय आणि कुठं ना कुठेतरी मथुरसोबत पळायला आणखी चर्चेत येईल. काय बोला?
आहे, ह्यात सगळं श्रेय सचिन साहेबांचंच आहे.
हम्म.
त्यांनीच आम- म्हणजे आतापर्यंत आम्हाला सगळ्यात वर आणलं.
हम्म. आणि सचिन शेटबद्दल काय बोला, कारण का आज आज बघ आता बघतोय आपण फक्त म्हणजे ठराविक नंदी नाही तर प्रत्येक नंदी जो कोणता पळणारा नंदी असेल ना त्याला तो आपल्या ड्रोनच्या माध्यमातून बोला किंवा असा रील्स रील्सद्वारे असा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. अं, मोठेपणा नाही सांगणार, पण बरेचसे अशा अं, जे नंदी आहेत ना त्यांनी रील्स मार्फत दाखवले, त्यांचे चांगले चांगले पैरे झाले, इवन तो पैरे पण जुळून देतो. अक्षरशः चांगले पळणारे बैल असतात ना त्यांना एकत्र आणण्याचं काम करत असतो. या कार्याला काय बोलाल त्यांच्या, कारण का या क्षेत्रामध्ये म्हणजे बोलतात ना की कुठून कुठेतरी ओळख आपली कामी येते. आज पैशाला महत्त्व नाही देत, अं, पण कुठून कुठेतरी ओळख आपली कामी येते आणि चांगले चांगले गरिबांचे पण पैरे करून देतं. काय सांगाल?
नाही देतात बरं, आमचं तर तसं नव्वद टक्के नियोजन तेच करतात.
हम्म.
आम्हाला सांगतात हे बैल हे बरं पळायचं का काय, म्हणजे सगळ्यांचं समजून होतं नियोजन. पण ते बैल सुद्धा आपल्याला प्रत्येक मैदान आमच्यावर असतात.
अं, रायबाबद्दल काय सांगाल, कारण का सध्या तरी आपण बघतोय प्रत्येक नंदीला असं म्हणजे अं, वाढून पळतोय, नक्की तोंड काढून पळतोय आणि स्पीड पण त्याला चांगला आहे. काय म्हणजे
स्पीड आहे चांगलं, काय अडचण नाही. दोन्ही खांदी पळतो बैल आपला, बाहेरनं पण पळतो, कुठनं पण येऊन द्या, काय अडचण नाही.
हम्म. आणि आजचं हे नियोजन क- अं, कोणी करून दिलं, म्हणजे कोण करता करता?
नियोजन सचिन कोळेकरनंच केलेलं. परवा दिवशी अचानक नियोजन झालं होतं. म्हणजे आम्ही पळणार होतो ह्याला पेठ नाक्याला, दुसरा पायरा होता, पण तिकडे पाऊस पडला.
हम्म.
काल इथं मैदान होतं, काल पळायचं होतं, परवा रात्री बैल भरणार होतो, सगळी तयारी झाली होती, परत पाऊस पडला, परत कॅन्सल केलं. मग काल फोन करत करत सकाळपासून फोन करत होतो, संध्याकाळी शेवट साडेनऊ वाजता बैल भरला.
शेवटी आजच्या या कर्जतच्या मैदानामधून काय अपेक्षा असणार, कारण का गाडीचा स्पीड तर चांगला लागलाय.
काय गोलाच्या अपेक्षा आमची, काय दुसरी अपेक्षा नाही.
अं, दादा आता बघतो आपला रायबा म्हणजे बघा अं, जाईल त्या मैदानामध्ये म्हणजे चांगलं आहे, कुठून कुठेतरी लॉबी होते अं, किंवा अशा काही कारणामुळे गुलाल पण चुकता, पण स्पीड आपल्याला नेहमी त्याचा तेवढंच बघायला भेटतं.
स्पीड वाढते दर मैदानात बैलाचं, पण काय कुठे ना कुठे गोल होतोय.
हम्म. अं, कधीपासून नादात आहे तुम्ही हा?
नादात तसे नाद पहिल्यापासूनच आहे, पण हा घेतल्यापासून जास्त नाद लागला.
बघा अं, कसं असतं माहिती आहे का बैलाचं, की त्याच्या म- मनाप्रमाणे किंवा त्याच्या जी अं, ताकद असेल त्याच्याप्रमाणे आपल्याला नेहमी पळावं लागत असतं. त्याची संपूर्ण फिटनेस बघता किंवा इतर गोष्टी बघता आपल्याला त्याला टायमा टायमाने काढायचं असतं मैदानामध्ये.
हो.
अशामध्ये तुमचं कसं नियोजन असतं, कारण का आत्ताच दुसरा झालाय तो.
नाही, आम्ही कसं आहे, आदतमध्ये आम्ही बारा तेरा दिवसांनी काढत होतो, किती जरी पायरा मोठा तरी काढला नाही.
हम्म. हम्म.
आणि आता पण आठ दिवसांनीच काढतो. कोणाचा जरी फोन आला, किती पण मोठा बैल असला ना तरी नाही, आठ दिवसानंतर बैल काढतो आम्ही.
अं, बघा तुम्ही आता अं, पैरे तर अं, बरेचसे केले असतील, पण या पैऱ्यामध्ये एक अं, वेगळीच क्रेज आहे. काय सांगाल मथुरबद्दल?
नाही हो, पायरा अचानक झालाय. ते आता प्रत्येकाचं स्वप्न असतं मथुरभर पळायचं, पण आपल्याला असं म्हणतात ना डायरेक्ट देवानं दान केलं तसं भेटलं पायरा.
हा <laughs> अं, नक्की दादा, खूप जणांचं स्वप्न असतं, पण आज तर तुमचं म्हणजे कमी दुसऱ्या वयापासूनच अं, रायबा पळाला आहे आणि गाडीचा स्पीड पण चांगला आहे.
आणि आदत
येणाऱ्या कालामध्ये तर पळायचंच आहे आपल्याला, पण अं, खूप कमी गे- वा- अं, वेळामध्ये आपला हा पायरा जुळून आला.
हो
काय कसं म्हणजे म्हणजे मनामध्ये कशा प्रकारे तुमच्या एक उत्सुकता आहे किंवा एक अं, समाधान बोलता येईल?
नाही नाही, इच्छा होती आपली मथुरभर पळायची, पण एवढ्या लवकर म्हणजे नशीब उजळलं एवढं माहित नव्हतं आम्हाला की बाबा अचानक फोन येईल आणि उद्या आपल्याला मथुरभर पळायचंय असं नव्हतं वाटलं.
वा मस्त सचिन. अं, नक्कीच अं, दादा आजच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. त्या तत्पूर्वी मी सचिन शेटचे दोन शब्द बोलू इच्छितो. पोस्कर सचिन भाई नमस्कार.
नमस्कार.
अं, आज एक अ, चांगली गाडी पळाली. खरं तर अ, संपूर्ण अ, महाराष्ट्र ज्याला देव म्हणतो असं आपला बिनजोडचा बादशाह मथुर पळाला. खरोखर अ, या नंदीच्या मागे तुझं पण नाव घेतलं आता इतर रील्स असतील किंवा अ, आपल्या शॉर्ट्स व्हिडिओ असतील याच्या मार्फत देखील तू दाखवतो. आज त्याच मथुरसोबत अ, जो मनामध्ये होता आणि तुझं क- घर म्हणजे घरचा साज पळाल्यासारखा झाला. काय वाटतंय या जोडीकडे बघता, यांचा स्पीड बघता?
तुम्ही जसं आता बोलला घरचा साज, खूप दिवसापासूनची इच्छा होती की ही गाडी पळावी आणि प्रेक्षकांची पण इच्छा होती. जशी गाडी कोरेगावला पळाली तिथून पुढं वासराला म्हणजे खूप म्हणजे खूप जणांचं नज लक्ष गेलं त्याच्यावर.
हम्म.
आणि आमची पण म्हणजे माझी वैयक्तिक खूप दिवसापासून इच्छा होती की ती मथुरमध्ये पळावं आणि राहुल दादांनी आज आम्हाला चान्स दिला.
अ,
आणि अजून पण असं वाटत नाही की आम्ही मथुरमध्ये, म्हणजे असं मला वाटतं मी स्वप्नच बघतोय.
अ, नक्कीच दादा. बघा आज राहुल दादांचे आणि तुमचे संबंध चांगले असतील, पण संबंध कुठेतरी अ, जपणं वेगळं झालं आणि आपला बैलाचा पल बघता पैरा करून अ, एक चांगलं नियोजन करणं हे वेगळं झालं. काय बघता ही गोष्ट तुमची ओळखीवर नाही झाली तर ही गोष्ट झाली अ, बैलाच्या पलामुळे बोला किंवा अ, तुमचं चांगलं.
नक्कीच बरोबर आहे, कारण की ज्या दिवशी आपला बैल पळेल त्या दिवशीच आपण समोरच्याला शब्द टाकू शकतो.
हम्म. हम्म.
आणि आज आम्ही ह्याच्या आधी पण बैल पळायचा, पण आम्ही शब्द टाकताना थोडंसं म्हणजे आम्हालाच वाटायचं की खरंच आपण तेवढं पळू का, मथुरच्या जोडीला पळू का.
हम्म.
आज तो शेवटी देव आहे.
बरोबर.
आज किती जरी झालं तरी आज मी त्या, त्या नंदीमुळे आज या क्षेत्रात आलेलो आहे. माझं आणि या क्षेत्राचं असं काही रिलेशन नव्हतं, पण मथुरने इथपर्यंत आणलं आणि राहुलदादांच्या म्हणजे आज शब्दाला मान ठेवून त्यांनी आज आम्हाला नंदीत पळायचा चान्स दिला.
हम्म.
आणि खरंच तुम्ही बोलल्याप्रमाणे फक्त नाव आणि ओळख असून काही नाही, बैल पण पळायला लागतो.
हम्म.
आणि आज रायबा पळतोय म्हणून राहुलदादांना निश्चितच शंका नव्हती आणि ही गाडी चांगली पळणार अशी अपेक्षा आहे. आता फक्त एवढीच अपेक्षा आहे, कारण की बैल एक फेरा काढून आलेला आहे.
हम्म.
आता तिसऱ्या फेऱ्याला कसं काय होतंय ते जरा आता शेवटी पाऊस पण झालेला आहे, फाट्या पण ओल्या आहेत.
मोठे झाले. हम्म. कुठल्या साईड ना गुलालात राहावे.
काय अपेक्षा एवढीच असेल की गाडी गुलालात राहावी.
अं, बघ सचिन दादा, आता या क्षेत्रामध्ये ना अं, जसे नाण्याला दोन बाजू असतात ना, हो एखादा चांगलं दहा लोक चांगले बोलतात तर कुठून ना कुठं तरी शंभर मध्ये एखादा तरी असा माणूस असतो जो वाईट बोल. मी पण बघितलं बऱ्याचशा वेळी अं, की तुला म्हणजे सांगत होती की अं, फक्त ठ- ठराविकच नंदी दाखवतो किंवा आमचा बैल नाही दाखवत. आता या बैलगाडा क्षेत्रामध्ये तू सांग, दोन हजार ते चार हजार एका मैदानामध्ये नंदी येतात, प्रत्येकाला दाखवणं किंवा त्याच्यावरती नजर पडणं. आता एखादा पळणारा नंदी असतो की आपल्याला लगेच सम- ओळखून येतो का हा बाबा हा पळतोय म्हणून, पण प्रत्येकाला दाखवणं पॉसिबल होत नाही.
बरोबर.
त्याच्यामागे काय तुझं बोलणं आहे?
आता प्रत्येक जणाचं म्हणणं असतं की आमचा नंदी दाखवावा, पण प्रत्येक वेळेस ते शक्य होत नाही, कारण की जो पळतो तो दिसून येतो, असा लपत नाही तो.
हम्म.
आणि फक्त त्याचं फक्त बघ बघण्याचा आपल्याला नजर पाहिजे.
बरोबर आहे. दृ-
आणि खूप वेळा असंच बोललं जातं की या नंदीचाच मोठ्या फक्त व्हिडिओ टाकले जातात, या नंदीचे टाकले जात नाही. आता मी एका नंदीचं नाव नाही घेत, पण त्या नंदी मला त्याचा आणि योग माझा योगच यायचा नाही. आणि ज्या दिवशी योग आला त्या दिवशी मी व्हिडिओ नक्कीच त्याची पोस्ट केलेली आहे.
हम्म. अं, नक्कीच मित्रांनो, सर्व बैलांवरती प्रेम असतं, म्हणजे एखाद्या नंदीविषयी कधीच कोणत्याही अं, कोणाच्याही मनात असं नसावं, कारण का
आपलं असं कुठल्याच नंदीबद्दल असं काय नाही की बाबा हा नंदी आपल्याला विरोधक आहे किंवा काय, जे काय आहेत ते सगळे रायबामध्ये पळणार आहेत, सगळे आपलेच आहेत, असं काय मी कधी भेदभाव केला नाही. पण लोकांना तसं ते वाटतं, कारण की मथुरवर एक साईड वन साईड प्रेम आहे आपलं, त्यामुळे तसं वाटतं.
हम्म.
पण तसं काय नाही मित्रांनो, सर्व नंदींवरती तेवढंच प्रेम आहे.
नक्कीच महादेवाचा नंदी आहे आणि प्रत्येकजण अं, प्रेम करत असतो. आता तुम्ही इंस्टाग्रामच्या माध्यमातून बऱ्याचशा नंदींना वरती आणलेलं, त्याच्यामध्ये क्वेश क्वेश्चन अँड आन्सरमध्ये पण बघितलेलं की तुम्हाला म्हणजे बऱ्याचशा कमेंट्स पण आलेल्या की रायबाला मथुरमध्ये तुम्ही एक दिवशी अगोदर थोडंसं ते क्वेश्चन अँड आन्सर केलं असं म्हणजे
यावेळेस आम्ही न नव्हतं केलं, कारण की आम्हाला अचानक ही गाडी पळवायची होती, कारण की मथुर म्हणलं तर खूप विरोधकांचा त्याच्या मागे असतो, त्यामुळे आम्हाला ही गाडी एकदम अचानक उतरवायची होती.
हा हा. कट कट. हम्म.
आणि आज ही जी मालक आहेत ते खूप अतिशय शांत आणि असं कधी मला विचारलं नाही की बाबा तू कुठल्या बैलात बैल घातलाय किंवा काय नाही.
हम्म.
आता एवढा मोठा कोरेगावचं मैदान होतं, त्यांच्या भागापासून म्हणजे गावापासून फक्त दहा किलोमीटरवर मैदान होतं.
दहा किलोमीटर.
एका शब्दाने मला विचारलं नाही की बाबा कुठला नंदी घातलाय. मला माहिती आहे ना तो नंदी किती पळतोय, त्याला कुठला घातला पाहिजे.
सचिन दादा तुला हा.
त्यांनी जो विश्वास ठेवला ना तो कुठेतरी आज त्यांच्या सार्थकी ठरला.
भाऊ बघ, तू या क्षेत्रामध्ये असतं, तुला माहीत असतं की कोणता नंदी कसा पळेल आणि इतर लोक देखील तुला पैराबद्दल विचारत असतात आणि मग अशामध्ये तुझं पण अं, म्हणजे तू तुझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ही गाडी पळाली तर चांगली पळाली, म्हणजे अनुभव पण आलेला आहे तुला या बैलगाडा क्षेत्रामध्ये. या बैलगाडा क्षेत्रामध्ये तू बरीचशी ओळख निर्माण केली, याच्या व्यतिरिक्त काय म्हणजे दिलं आहे तुला या क्षेत्राने?
या क्षेत्राने खूप सारी अशी ओळख करून दिली आणि जे म्हणजे असं दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात नाव नाही होणार एवढं या क्षेत्रात झालेलं आहे.
हम्म.
आणि जे राहुलभाई म्हणतात की असे तुम्ही जे यूट्यूबर्स काम करता किंवा इंस्टाग्रामवरती तुम्ही काय काम करता, तुम्ही तुमच्या पद्धतीने एखादा नंदीवर आणा, त्याच्यात तुमचं म्हणजे त्याच्यात तुमचं पुण्य आहे. आणि आज त्यांच्याच कुठेतरी मार्गदर्शनाखाली आज आपण इथपर्यंत आहे.
शंभर टक्के. सचिन शेठ जास्त वेळ नाही घेत आहे. आज अं, गाडी चांगली पळाली, एक अं, अपेक्षा घेऊन आलेलो या मैदानामध्ये. अं, नंदीच्या मागे तुझं पण देखील अं, नाव लागलं जातं. प्रत्येक वेळेस मैदानात गेल्याच्या नंतर अं, मालकांचं नाव घेतात, त्याच्यानंतर सचिन शेठ कोळेकर म्हणजे एक तुमचं देखील अं, नाव घेतलं जातं या रायबा मागे. कसं वाटतं खरोखर या बैलगाडा क्षेत्रामध्ये फक्त ड्रोन घेऊन आपण उतरलेलो, एक व्हिडिओग्राफी म्हणून, एक फिरता फोटोग्राफर म्हणून उतरलेलो, त्याच्यानंतर एका नंदीच्या मागे आणि त्या आपण टॉपच्या नंदीच्या मागे नाव देखील लागतं, मथुरच्या तर लागतंय पण स्वतःच बोलतात ना तसा आपला रायबा झालाय.
आज किती जरी झालं तरी मथुर आपला काळजाचा तुकडा आहे. आज त्याच्यामुळे या क्षेत्रात आलेलो आहे आणि त्याच्यानंतर जर कुणाला बघत असेल तर आपण रायबाला बघतो, कारण की त्यांनी आज कमी का कमी वेळात खूप खूप मला म्हणजे मनासारखं वर आणलेलं आहे.
शंभर टक्के. अं, भाऊ तुला शुभेच्छा. आज नियोजन चांगलं केलं आणि नक्कीच गुलालाची अपेक्षा असणार आहे आणि प्र तसेच आपला रायबा आणि बिंजोडचा बादशाह मथुर एक चांगली गाडी पळाली, त्यांना देखील शुभेच्छा.
सेमीला बघू काय होतंय, पण नक्कीच
गुलाल नाही.
गुलाल गुलाची अपेक्षा.
गुलाल आपला झालाच पाहिजे, कारण की आज तिसरा दुसरा फेरा पडलेला आहे, आता तिसरा होईल, बघूयात.
शुभेच्छा.